गोट्या.
काय रे?
अरे, आज स्टँड एकदम सुना सुना दिशी रायना ना, एसट्या बंद शेत का काय?
नाही रे, एसट्या नाही बंद रे. अरे, सकाळी शाळावर जायला छे ना, त्यामुळे दुपारपर्यंत सर्व निघी जातस, त्यामुळे स्टँड खाली खाली शे. कशी शे उन्हाळाना दिवस चालू शेतस, दहावीना पेपर बी होई ग्यात आपला, मग कशी आता एकदम सुन्नाटीच राही ना. आपले अशी वाट राही ना की आपण दहावीले शेतस, त्यामुळे तुला तसे वाटी राही ना.
हा का? पण जाऊ दे भो, पहिले ना दिवस म्हणजे एकदम ब्रँड दिवस होता डायरेक्ट. या वेळेस स्टँडवर शे ना पोरीसनी निशी गर्दी राही.
हा ना रे, काय करस ते म्हणता नाहीत का, क्या दिन भी क्या दिन थे.
हा भो, दहावीले आपण बयान मजा करी किदी. पेपरसना बोंब पाडता वनेने रिझल्ट बिझल्ट कस काय लागस कांजो भो.
काय नाही, पास हुई जासूत आपण.
हे गोट्या, त्या पाय रे, तीन तीन वयात पाय.
हा ना रे, त्या तर इकडेच राहणार भो.
तिरछी तिरछी नजर तेरी क्या ये अदा, किस पे फिदा है तू मेरी जाना.
हा मुसळ तोंड्या काय आपले म्हणेन गाणं म्हण रायना.
हा ना, त्यांना दोन चार बसाडण्यास पडतील म्हणा.
तू मना नशीबमा नव्हती, तू दुसराना नशीबमा होती. तू आज बी शे मना दिलमा, तू आज बी शे मना दिलमा, नाही इसरनू तुले, नाही इसरनू तुले. सात जनम इसराव नाही धोकेबाज तुले.
अरे वा गोट्या भाऊ. ए, तू कोणत्या पाहिन गाणं म्हणणार रे? विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो. हाय बसाड तोंड्या, काय विक्सनी गोळी म्हणणार रे? तुला दोन चार बसाडू का कांबाटा पाई? तुले कोण काय म्हण रायना? ना, कवासला पाहिलं नाही मी. आमले पाहिन गाणं म्हणा, तुम्ही दोघी दोघी. आम्ही तुमले पाहिन का बरं गाणं म्हणूत? तुम्ही काय एवढा रूपवान माया चालणार का?
जास्त वेग का तुले? शाळामा कमी जायतं का? हाय, मना दोस्तले बोला नाही बर का काही.
मग काय करे घेशी तू? तू गच्चूप बसस का? एवढा एवढा जीवडा शे ना चिमणी नागत. एवढे वट वट कराय नाही तू. हाय पाय सोन्या, जास्त विषय बोला ना, तोंड फोड देशू. मग मी काय तोंड पाय रसू का?
यासना मागे नका लागू, या टुक्कार शेत, जाऊ दे, आपला आपला रस्ता धरा.
निघा इथून, शेंबड्या सुमड्या सोन.
सोन्या भाऊ, आपली मस्त मोठी बेइज्जती जायला शे आता.
नाही तर आपले कुठे इज्जत शे? जाऊ दे मग, चाल घर मग.
चाल मग.
आता ना त्याचे तर विचार घे.
काय?
व्हिडिओ कस काय वाटणार, काय वाटणार ते विचार येते दे.
हा, विचार ना मग पटकीशीन.
भाऊसोन, कस काय वाटणार व्हिडिओ? एकदम झकास ना? तर व्हिडिओ आवडणार, व्हिडिओ लाईक करा. भाऊसोन, हाई बोले बोले आमने आता कटाळा यावा लागा, तुम्ही काही व्हिडिओ लाईक करते नाही तर बॅक जाशात तो व्हिडिओ लाईक कर द्या आणि आपला एक चॅनल सबस्क्राईब कर द्या. लाल कलर ना अक्षरी सबस्क्राईब नाव तर क्लिक कर द्या, म्हणजे आपल्या चॅनल सबस्क्राईब होई जाईल. भाऊसोन, तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करते आणि भाऊसोन पूर्ण व्हिडिओ पाहिजे तसं निघे जातं. तर भाऊसोन, असे करू नका. गरीब माणूस आपला पुढे जाई राहणार, तर त्याला पुढे जाऊ द्या आणि आपला सपोर्ट करा. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये भाऊसोन, जय खानदेश.
तर भाऊसोन, या व्हिडिओशी कोणत्याही व्यक्तीना काही संबंध नव्हता. हा व्हिडिओ खास काल्पनिक होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढला व्हिडिओनी वाट पहा भाऊसोन. तर पुढला व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा. तर भाऊसोन, पुढला व्हिडिओनी नोटिफिकेशन तुम्हाला मिळी जाईल. तर बेल आयकॉनवर क्लिक करायला राहू द्या भाऊसोन. तर भाऊसोन, भेटूच पुढला व्हिडिओ मा. जय खानदेश.